नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 या दिवशी देवांचा गुरु बृहस्पती मार्गी स्थितीत वृषभ राशीत भ्रमण करणार आहे. अर्थात गुरुग्रह सध्या वृषभ राशीतच वक्री स्थितीत आहे, परंतु दिनांक 4 फेब्रुवारी 2025 नंतर गुरुग्रह वृषभ राशीत मार्गी होणार आहे. हा गुरु मार्गी स्थितीत वृषभ राशीत दिनांक 14 मे 2025 पर्यंत राहणार आहे. या गुरुची कोणत्या राशींना अतिशय शुभ फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. यामधील पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीचा भाग्येश गुरुग्रह द्वितीय स्थानामध्ये मार्गी होणार आहे. या मेष राशीला या गुरुभ्रमणाची दिनांक 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंत अतिशय शुभ फले मिळतील. मेष राशीच्या व्यक्तींचा भाग्येश गुरुग्रह द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे कुटुंब स्थानातील द्वितीय स्थानातील गुरुचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे ठरेल. अर्थात या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना हे धनस्थानातील गुरुचे भ्रमण चांगले आर्थिक लाभ देईल. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना दिनांक 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंत कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगले लाभेल. तसेच ज्या ज्या व्यक्ती मेष राशीच्या शेअर मार्केटिंग तसेच बँकिंग क्षेत्रात काम करत आहेत त्या व्यक्तींना या दरम्यान चांगले आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींना या दरम्यान चांगले सौख्य लाभेल. तसेच भाग्याची साथ या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना चांगली मिळेल. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा नवीन संधी येतील. अर्थात हा द्वितीय स्थानातील गुरुग्रह मेष राशीच्या सहाव्या स्थानावर दृष्टी टाकत असल्यामुळे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येतील. तसेच दशम स्थानावर सुद्धा दृष्टी टाकत असल्यामुळे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना आपल्या वडिलांचे सहकार्य लाभेल. मार्गी गुरुचे भ्रमण हे 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 या दरम्यानचे मार्गी गुरुचे भ्रमण द्वितीय स्थानातील मेष राशीच्या व्यक्तींची अनेक कामे मार्गी लावणारे आहे. यानंतर दुसरी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लाभस्थानातून हे गुरुचे भ्रमण होणार असल्यामुळे या गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच हे लाभस्थानातील गुरुचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींच्या पंचम स्थानावर दृष्टी टाकत असल्यामुळे या दरम्यान शिक्षण क्षेत्रात चांगली संधी देणारे हे गुरु भ्रमण ठरेल. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींना दिनांक 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंत कर्क राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा हे गुरुचे भ्रमण अनुकूल परिणाम देणारे आहे. हे लाभातील गुरुचे भ्रमण मित्रांचे सहकार्य देणारे आहे. तसेच हे गुरुचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देणारे आहे. तसेच हे गुरुचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य देणारे आहे. तसेच हे गुरुचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वाढ करणारे आहे. अर्थात या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना संतती सौख्य व वैवाहिक सौख्य सुद्धा चांगले लाभेल. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ सुद्धा होतील. नोकरी व व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग सुद्धा या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना येतील. यानंतरची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या दशम स्थानातून गुरुग्रह भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींच्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचा पंचमेश गुरुग्रह दशम स्थानातून मार्गी स्थितीत भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना नोकरी व व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच नोकरी व व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग निर्माण करणारा हा गुरुग्रह आहे. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना सौख्य सुद्धा चांगले लाभेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगले घडवून आणणारा हा गुरुग्रह आहे. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या प्रॉपर्टी संबंधी तसेच वाहन खरेदीसाठी तसेच प्रॉपर्टी खरेदीसाठी सुद्धा हा गुरुग्रह अनुकूल फले निर्माण करणारा आहे. वाहन खरेदीचे योग या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना येतील. तसेच प्रॉपर्टी खरेदी विक्रीमध्ये समस्या निर्माण होत असतील तर त्या समस्या दूर होतील. यानंतरची शुभ परिणाम निर्माण करणारी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींच्या भाग्यस्थानातून हा गुरुग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात कन्या राशीच्या व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये हा गुरुग्रह दिनांक 4 फेब्रुवारी 2025 नंतर मार्गी होणार आहे. तो दिनांक 14 मे 2025 पर्यंत मार्गी स्थितीत कन्या राशीच्या भाग्यस्थानामध्ये राहणार आहे. अर्थात या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली मिळेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सुधारेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या बंधू भगिनींचे सौख्य चांगले लाभेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना संतती योग सुद्धा निर्माण होईल. त्याचप्रमाणे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा हा गुरुग्रह अतिशय अनुकूल आहे. तसेच संतती योगासाठी सुद्धा हा गुरुग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना अनुकूल आहे. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायातील दगदग कमी करणारा हा गुरुग्रह आहे. त्याचप्रमाणे कन्या राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ सुद्धा या दरम्यान होतील. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना बंधू भगिनींचे सहकार्य चांगले लाभेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल, आत्मविश्वास वाढेल. यानंतरची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानामध्ये हा गुरुग्रह मार्गी होत आहे. या सातव्या स्थानातील गुरुचे मार्गी भ्रमण वृश्चिक राशीसाठी प्रॉपर्टी खरेदी, प्रॉपर्टी विक्री तसेच वाहन सौख्य, वाहन खरेदी इत्यादी गोष्टीसाठी शुभ परिणाम देणारे आहे. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले सौख्य लाभेल. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मित्रांचे सहकार्य चांगले लाभेल. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या पराक्रम स्थानावर हा गुरुग्रह दृष्टी ठेवत असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल, तसेच उत्साह वाढेल. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढेल. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंतचा मार्गी स्थितीतील गुरुग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींची बरीच कामे मार्गी लावेल. यानंतरची राशी आहे मकर राशी. अर्थात मकर राशीच्या पंचम स्थानामध्ये गुरुग्रह मार्गी होत असल्यामुळे हे मार्गी स्थितीतील 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंतचे मकर राशीतील पंचम स्थानातील मार्गी स्थितीतील गुरुचे भ्रमण मकर राशीसाठी संतती सौख्यासाठी, संतती योगासाठी अनुकूल आहे. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली मिळेल, आपल्या वडिलांचे सहकार्य चांगले मिळेल. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान दिनांक 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंत गुरुग्रह मकर राशीवर दृष्टी टाकत असल्यामुळे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना प्रमोशनचे योग येतील. तसेच आपल्या प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे, मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मकर राशीच्या व्यक्तींच्या विवाह योगासाठी सुद्धा हा गुरुग्रह अनुकूल आहे. अर्थात या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा विवाह योग सुद्धा जुळून येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले यश मिळेल, अर्थात शिक्षणामध्ये चांगले यश मिळेल. तसेच या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींचा संतती योग सुद्धा येईल, संतती सौख्य सुद्धा या दरम्यान मकर राशीच्या व्यक्तींना चांगले लाभेल. अर्थात दिनांक 4 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मे 2025 पर्यंत मकर राशीच्या व्यक्तींची बरीच कामे या दरम्यान मार्गी लागतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.